गेली 8 ते 10 दिवसापूर्वी प्रचंड वादळवारा सुटला, झाडे कोसळली, विद्युत खांब व तारा जमीनदोस्त झाल्या.
जनावराला पाणी आता मग कसं पाजणार जनावर?
सुदैवाने कुठेही जीवितहानी झाली नाही.
जनावरांना पाण्याचं कसं करायला?
अंबाजोगाई तालुक्यातील सातेफळ गावातील खांडेकर यांच्या शेतातील घरावर विद्युत खांब वारासह वादळात पडले. खांडेकर पत्र्याच्या शेडमध्येच होते, ते किरकोळ जखमी झालेत.
हां,
ही बाब ढाकणे नामक लाईनमॅनला फोन करून सांगितली.
पाणी नाही म्हणून कुठं घेऊन जायचं जनावर आता?
लाईनमॅन यांनी प्रत्यक्षात येऊन पाहणी करण्याऐवजी शेतकऱ्याला सांगून फोटो मागवले व ग्रुपवर टाकले.
जनावर कुठं घेऊन जायचे? गावाकडं का?
8 दिवस झाले तरी खांब व तारा तशाच पडलेल्या आहेत. ही लाईन जमीनदोस्त झाल्याने जनावरांना पिण्याचे पाणी कुठून आणावे असा शेतकऱ्यासमोर प्रश्न निर्माण झाला आहे.
जनावराला पाणी आता मग कसं पाजायला जनावर?
शेतकऱ्यांनी जेई यांना विचारले असता ते म्हणतात, लाईनमॅन यांनी माझ्याकडे रिपोर्ट दिला नाही.
जनावरांना पाण्याचं कसं करायला?
8 ते 10 दिवस झाले तर रिपोर्टच्या नावाखाली पडलेली लाईन उचलली जात नाही.
हां,
जनावरांना व माणसांनी पिण्याचे पाणी आणायचे कुठून?
पाणी नाही म्हणून कुठं घेऊन जायचं जनावर आता?
संवेदनहीन महावितरण कंपनीचे शाखा अभियंता व लाईनमॅन या विद्युत पुरवठा कधी सुरू करणार असाही शेतकरी सवाल करत आहेत.
जनावर कुठं घेऊन जायचे? गावाकडं का? ते तारवरची. तर इकडं कुणी बघायला आलं होतं का या ठिकाणी? हे जी खांबा पडला, हे खांबा, ही तार तुटली, इकडं कुणी बघायला आलं का लाईनमॅन हे कोणी असं?
माझ्या नंतरच आले.
तुमच्या समोर कोणी आले नाहीत ना?
नाही आले.
आणि आता जनावरांच्या पाण्याचं कसं करायला तुम्ही?
आता काय करावं पाण्याचं?
जनावरांना कसं पाणी पाजायला?
उपसून.
उपसून का?
हं.
आणि ज्यावेळेस ही खांबा पडला, तार पडली, त्यावेळेस तुम्ही शेडमध्येच होतात?
तिथंच होतो.
ह्या शेडमध्ये होतात ना?
हो, रूममध्ये होतो.
तुम्हाला काय लागला? दगड लागला
दगड लागला होता मधून पडून.
मधून का?
हां हां, मध्ये ते फरशीचा ठेवा ते तेव्हा ते बारका ते काळा ठेवा ही वर आणि आणलं बघा बाहेर.
दगड पडला ना? आता हे कोणता असं आहे का? आणला का?
ठीक आहे, वरी होता,
हां, वरून पडला ना तो दगड?
वरून पडला रूममध्ये.
असं आहे का?
हां,
इकडं तुम्ही फोनवर हे लाईनमॅनला सांगितलं, नंतर तू काय आले नाहीत?
वरंडात फोन केला आधी.
आले नाहीत ना ते इकडं?
हां,
बरं बरं, चालतंय. आता मग तुम्ही लाईट ऑफिसला कळून बी इकडं कोणी आलं नाही आणि लाईट तशाच तारा पडलेल्या आहेत, तुटलेल्या तारा तशाच आहेत मोकळ्या आहे का नाही?
तसेच
दुसरीकडे लाईन चालू आहे, सुरू आहे. परत अपघात होऊ शकतो एखाद्या दिवस आहे का नाही? कुठं जर काही झालं तर आणखी.
होईल ना.
हां, ठीक आहे, ठीक आहे, चालतं.